नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. Nagzari व खंडाळी येथील कृषी सहाय्यक विष्णू कलमे यांनी सोयाबीन पिकाला व तूर पिकाला बीज प्रक्रिया केल्याशिवाय कोणीही पेरणी करू नये असे केले आवाहन. बीज प्रक्रियासाठी वार्डन प्रति किलो बियाणेसाठी 5 मिली, क्रुझर 6 मिली, विटावॅक्स वापरावे. खोडमाशी, मर व करपा बुरशी रोगासाठी उपयुक्त आहे आणि तूर पिकासाठी बेडवर टोकन पद्धतीने बियाणे निवड BDN 711, BDN 716 हे वाण वापरावे असे आवाहन केले. मर व वांज रोगासाठी प्रतिकारशक्ती जास्त आहे असे सांगितले. तसेच सोयाबीन वाण UAUS 725, MAUS 162, 71, 158, Ajit 801 वाण पेरण्यास सांगितले. तसेच महा DBT पोर्टलवर प्रमाणित व प्रात्यक्षिक बियाणेसाठी ऑनलाईन करण्यास सांगितले आहे. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवडविषयी मार्गदर्शन केले. शेततळे ऑनलाईन करण्यास सांगितले. मागील त्याला शेततळे योजना शेतकरी बंधू उपस्थित होते. खंडाळी आणि नागझरी दोन्ही गावात कार्यक्रम संपन्न करण्यात आला. या कार्यक्रमासाठी नागझरी गावचे कृषी सहाय्यक विष्णू कलमे यांच्यासोबत कृषी सहाय्यक हनुमंत टोकले, कृषी पर्यवेक्षक रघुनाथ नाईक, कंधार कृषी सहाय्यक प्रवीण नाळापुरे आणि कृषी सहाय्यक आदिनाथ फड, रमेश घोगरे व शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. असेच ताज्या आणि नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.
हे आपण स्वतः घरचं बियाणं जर पेरणी केलं उगवण क्षमता तपासून तर कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्याचं नुकसान होत नाही. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे कृषी विभागामार्फत की आपल्या घरचं बियाणं शेतामध्ये पेरून आपण आपला खर्च कमी करून उत्पादन वाढवू शकतात. तसेच या पद्धतीमध्ये आपल्याला 100% लक्षात येईल की आपलं सोयाबीन कशा पद्धतीनं उगवणार आहे, किती टक्के उगवणार आहे.